नमस्कार. सोशल मीडियावर सराईतपणे मुसाफिरी करणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. जे नाशिक आणि परिसरामध्ये आहेत ते सगळे लगेचच ही स्क्रीन बघितल्यावर ओळखू शकले असतील की आज आपण जिल्हाधिकारी नाशिकचे suraj mandhare यांच्याशी बोलणार आहोत. पण विषय काय आहे, तर विषय हा आहे की जिल्हाधिकारी suraj mandhare यांनी कावेरी साबळे आणि प्राजक्ता साबळे अशा दोन अनाथ मुलींचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. या दोघींचे वडील कॅन्सरनी गेले, आई कोरोनानी गेली. या 2 वर्षात इतका मोठा आघात या दोन मुलींवर झाला. सध्या या दोन मुलींचा सांभाळ त्यांचे मामा मामी आणि आजी करतायत. मग या दोघींविषयी सूरज सरांना माहिती कशी मिळाली किंवा वात्सल्य ही योजना नेमकी काय आहे, कुणाच्या माध्यमातून ती चालवली जाते, या दोन मुलींचं पालकत्व स्वीकारण्याची इतकी मोठी जबाबदारी सूरज सरांनी का घेतली, या सगळ्याविषयी, त्यांच्या भूमिकेविषयी आणि या योजनेविषयी आपण जाणून घेऊया. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नाशिकचे जिल्हाधिकारी suraj mandhare यांच्याविषयी थोडंसं अधिक स्पष्ट करायचं तर गेल्या 2-2.5 वर्षांमध्ये कोरोनाच्या या काळामध्ये News18 lokmat सातत्यानं त्यांच्या संपर्कात होतं. दर 6 महिन्यांनी जे जे निर्बंध नाशिकमध्ये लादले गेले, बदलले गेले, त्याचा जो काही इम्पॅक्ट आणि परिणाम बघायला मिळाला, या सगळ्याविषयी सातत्यानं न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून ते बोलत होते आणि अत्यंत उत्तमपणे तिथली परिस्थिती हाताळली सरांनी आणि त्याचा म्हणजे कशा पद्धतीने ती हाताळली याचा एक इम्पॅक्ट आपल्याला आजूबाजूच्या शहरांवर सुद्धा बघायला मिळाला. सर, आज आम्ही तुमच्याशी बोलतोय तर या 2-2.5 वर्षांमध्ये असं अनेक ठिकाणी बघायला मिळालं की माणूस माणसाला राहिला नाही, उरला नाही, म्हणजे माणूस की संपत चालले की चालली की काय असा प्रश्न सुद्धा बघायला मिळाला. पण त्याच वेळेला आपण सगळे एक आहोत असं सुद्धा चित्र या महाराष्ट्रानं दाखवलं. या दोन मुलींविषयी, कावेरी आणि प्राजक्ताविषयीची माहिती तुम्हाला कशी कळली? तुम्हाला असं कुठून त्या दोघींविषयी कळलं, त्यांच्या परिस्थितीविषयी?
सुरुवात त्याची अशी झाली की आता आम्ही गेले 2 वर्षापासून यामध्ये खूपच इन्व्हॉल्व आहोत सगळ्या कामांमध्ये.
सुरुवात त्याची अशी झाली की आता आम्ही गेले 2 वर्षापासून यामध्ये खूपच इन्व्हॉल्व आहोत सगळ्या कामांमध्ये.
आमचा विभाग फोरफ्रंटवरती आहे आणि अतिशय विदारक चित्र समाजाचं आम्ही बघितलं की कोरोनाने काय वाताहत लावलेली आहे.
आमचा विभाग फोरफ्रंटवरती आहे आणि अतिशय विदारक चित्र समाजाचं आम्ही बघितलं की कोरोनाने काय वाताहत लावलेली आहे.
आणि आमची ज्या वेळेला महसूल अधिकाऱ्यांची मासिक बैठक असते त्यावेळेला प्रत्येक वेळेला हा विषय चर्चेला जायचा की काय काय घटकांचं नुकसान झालंय, आपण काय करू शकतो.
आणि आमची ज्या वेळेला महसूल अधिकाऱ्यांची मासिक बैठक असते त्यावेळेला प्रत्येक वेळेला हा विषय चर्चेला जायचा की काय काय घटकांचं नुकसान झालंय, आपण काय करू शकतो.
तर सगळ्यात खराब
हो.
सगळ्यात खराब नुकसान ज्यांचं झालंय ते दोन्ही पालक गमावलेली मुलं आहेत.
नुकसान ज्यांचं झालंय ते दोन्ही पालक गमावलेली मुलं आहेत. म्हणजे
हो.
म्हणजे कमी वयात ही अशी आपत्ती
अतिशय कमी वयात ही अशी आपत्ती म्हणजे आपण कल्पना पण करू शकत नाही.
कल्पना पण नाही.
म्हणून आम्ही असं मी कल्पना केली की आपण शासकीय अधिकारी म्हणून तर काम करतोच, पण त्याच्या पुढे जाऊन थोडं काहीतरी करावं
म्हणून आम्ही असं शासकीय अधिकारी म्हणून काम करतो, पुढे जाऊन थोडं काहीतरी करावं
अगदी.
आणि या कुटुंबांचे एक मदत दूत म्हणून आपण काम करावं.
आणि या कुटुंबाची एक मदत दूत म्हणून आपण काम करावं.
तर अतिशय इमिजिएटली मला रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला.
अतिशय इमिजिएटली मला रिस्पॉन्स खूप चांगला मिळाला.
आमचे अधिकारी इतके प्रेरित झाले आणि ते म्हणाले, सर आम्ही आपल्या सोबत आहोत, आपण हे सगळी मुलं वगैरे जे आहेत त्यांची संपूर्ण जबाबदारी घेऊ.
आमचे अधिकारी इतके प्रेरित झाले आणि सर आम्ही आपल्या सोबत आहोत, आपण हे सगळी मुलं वगैरे जे आहेत त्यांची संपूर्ण जबाबदारी घेऊ.
मग आम्ही काय केलं की ICMRच्या पोर्टलवरती अशी दोन्ही पालकांची नावं जमा केली की सेम नावाचे कोण कोण आहेत, पती पत्नी वगैरे.
मग आम्ही काय केलं की ICMR पोर्टलवरती अशी दोन्ही पालकांची नावं जमा केली की सेम नावाचे कोण कोण आहेत वगैरे.
आणि त्यातनं आम्हाला जवळपास सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक 40 एक नावं सापडली, नंतर ती
त्यातनं आम्हाला जवळपास सुरुवातीच्या 40 एक नावं सापडली, नंतर ती
बापरे.
56 पर्यंत संख्या गेली.
56 पर्यंत संख्या गेली आणि आता
आणि आता 56
पण ही नाशिक
56
कुटुंब आम्ही Nashik
आणि परिसरातली.
Nashik जिल्ह्यातली आहेत,
जिल्ह्यातली आहेत, पूर्ण नाशिक जिल्हा.
हो,
पूर्ण Nashik जिल्हा.
तर ते नाशिक जिल्ह्यातले 56 म्हणजे मुलं, 56 मुलं मुली आणि 40 कुटुंब, कारण काही भाऊ बहीण पण आहेत.
तर ते नाशिक जिल्ह्यातले 56 म्हणजे मुलं, 56 मुलं मुली आणि 40 कुटुंब, कारण काही भाऊ बहीण पण आहेत.
तर कुटुंबांची संख्या 40 आहे आणि मुला मुलींची संख्या 56 आहे.
कुटुंबांची संख्या 40 आहे आणि मुला मुलींची संख्या 56 आहे.
असे आम्ही आयडेंटिफाय करू शकलो.
असे आम्ही आयडेंटिफाय करू शकलो.
आणि मी त्यामध्ये
त्यामध्ये
बापरे.
असं जबाबदारी घेतली की सर्वात मोठी जबाबदारी कोणाची राहील की जी मुलं सर्वात लहान वयाची आहेत, म्हणजे त्यांचं पालकत्व जास्त दिवस मला करावं लागेल.
असं जबाबदारी घेतली सर्वात मोठी जबाबदारी कोणाची राहील की जी मुलं सर्वात लहान वयाची आहेत, म्हणजे त्यांचं पालकत्व जास्त दिवस मला करावं लागेल.
तर मी म्हटलं मी सर्वात सिनियर ऑफिसर आहे, तर मी सर्वात लहान मुलाची जबाबदारी घेईल.
तर मी सर्वात सिनियर ऑफिसर आहे, सर्वात लहान मुलाची जबाबदारी घेईल.
मग मी आमच्या लोकांना सांगितलं सर्वात लहान मूल कोणतं आहे ते शोधा, आणि शक्यतो मुलगी असेल तर मला आनंद होईल, कारण मला स्वतःला पण एक मुलगी आहे.
मग मी सांगितलं सर्वात लहान मूल कोणतं आहे ते शोधा आणि शक्यतो मुलगी असेल तर मला आनंद होईल, कारण मला स्वतःला मुलगी आहे.
तर मी तसा
वा.
तर मी तसा विचार केला.
विचार केला. तर त्या योगायोगाने 2 जुळ्या मुली निघाल्या.
तर त्या योगायोगाने दोन जुळ्या मुली निघाल्या.
ते शोध जेव्हा घेतला तर मला उलट जास्त बरं वाटलं की त्यांचं पालकत्व मी घेऊ शकतोय.
जेव्हा घेतला तर मला उलट जास्त बरं वाटलं की पालकत्व मी घेऊ शकतोय.
आणि बाकी पण आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आहे.
आणि बाकी पण आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आहे.
उलट 40च कुटुंब होती, आमचे अधिकारी थोडे जास्त आहेत.
उलट 40च कुटुंब होती, आमचे अधिकारी थोडे जास्त आहेत.
तर काही लोकांनी जेव्हा यादी तयार केली एका अधिकाऱ्याचं नाव लिहून, ज्या अधिकाऱ्यांचं नाव त्यात आलं नाही ते मला लगेच म्हणाले, सर आम्हाला का सोडलं तुम्ही, आम्हाला पण या मिशनला जॉईन व्हायचंय.
काही जेव्हा यादी तयार केली अधिकाऱ्याचं नाव लिहून, ज्या अधिकाऱ्यांचं नाव त्यात आलं नाही ते मला लगेच म्हणाले, सर आम्हाला का सोडलं तुम्ही, आम्हाला पण या मिशनला जॉईन व्हायचंय.
मी म्हणलं ठीक आहे, बघू आपण काय करायचं ते.
मी म्हणलं ठीक आहे, बघू आपण काय करायचं ते.
पण आता सध्या आम्ही पहिल्या यादीत आम्ही असं असं केलेलं आहे.
सध्या आम्ही पहिल्या यादीत आम्ही असं केलेलं आहे.
तर अशा पद्धतीने माझा या कुटुंबाशी परिचय झाला.
माझा या ते झाला.
हो.
मी ठरवलं होतं की मुलगी अडॉप्ट करायची आणि लहान वयाची करायची, कारण ती जबाबदारी सर्वात मोठी आहे, दुसऱ्या
ठरवलं होतं मुलगी अडॉप्ट करायची आणि लहान वयाची करायची, कारण ती जबाबदारी सर्वात मोठी आहे, दुसऱ्या
मोठी असते.
कोणावर सोपवणार I am ready, अशा पद्धतीने त्यांची झाला.
ready.
सर तुम्ही बोलताय आणि सांगताय तेव्हा अंगावर काटा येतोय यासाठी, कारण या मागच्या 2 वर्षांमध्ये आमच्याकडे ज्या batmya आल्या आणि जे स्टॅटिस्टिक्स समोर आल्या त्याच्यानुसार ही गोष्ट प्रकर्षाने जाणवली की या 2 वर्षांमध्ये जोडप्यांनी मुलगा जन्माला घालण्यासाठीचे प्रयत्न आणि त्यासाठीची सोनोग्राफी आणि हे सगळं अधिक करून घेतलं.
हो.
मुलींचा जन्म कमी व्हावा यासाठीचे प्रयत्न झाले. काही जिल्ह्यांमध्ये तर महाराष्ट्रात हे प्रामुख्याने बघायला मिळालं आणि त्या पार्श्वभूमीवर आता तुम्ही हे सांगताय हे फार महत्त्वाचं आहे, किंवा तुम्ही बोलताय ते फार महत्त्वाचं आहे.
हम्म.
सर, वात्सल्य या योजनेविषयी काय सांगाल?
हम्म.
म्हणजे मुळात ही योजना कधीपासून तुम्ही सुरू केलीत आणि काय व्याप्ती आहे त्याची?
मिशन वात्सल्य ही आपल्या शासनाच्या महिला बालकल्याण विभागाची योजना आहे.
मिशन वात्सल्य ही आपल्या शासनाच्या महिला बालकल्याण विभागाची योजना आहे.
सुरुवात त्याची अशी झाली की हे जे काही मरण पावलेले व्यक्ती आहेत त्यांना आपण 50,000 रुपये अनुदान देतो.
सुरुवात त्याची अशी झाली की हे जे काही मरण पावलेले व्यक्ती आहेत त्यांना आपण 50,000 रुपये अनुदान देतो.
त्यांची जी काही दोन्ही पालक गमावलेले जे लोक आहेत त्या मुलांना आपण 5 लाख रुपये मुदत ठेव देतो.
त्यांची जी काही दोन्ही पालक गमावलेले जे लोक आहेत त्या मुलांना आपण 5 लाख रुपये मुदत ठेव देतो.
ती 5 लाखाची मुदत ठेव त्यांची 21 वर्षानंतर त्यांना परत मिळेल.
ती 5 लाखाची मुदत ठेव त्यांची 21 वर्षानंतर त्यांना परत मिळेल.
त्यावेळेला ती जवळपास 14-15 लाखाची झालेली असू शकते.
त्यावेळेला ती जवळपास 14-15 लाखाची झालेली असू शकते.
2-3 आवर्तन होतात ज्याच्या त्याच्या वयाप्रमाणे.
2-3 आवर्तन होतात वयाप्रमाणे.
आणि त्यांना 1100 रुपये संगोपन शुल्क म्हणून पण दिलं जातं महिन्याला. आणि शैक्षणिक शुल्क माफ जे सरकारी शाळांमध्ये शिकतात, अशा 2-4 योजनांचं पॅकेज बनवून ती योजना झाली. मग आम्ही काय केलं, आमच्या जिल्ह्यात असं लक्षात आलं आम्हाला, एक उभारी नावाचा कार्यक्रम आम्ही पूर्वी चालवला होता. तो होता आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी. आणि त्याच्यात आम्ही असं केलं होतं की त्या कुटुंबाला केवळ शेतीचं अनुदान न देता, म्हणजे फक्त 1 लाख रुपये आपण जे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना देतो ते न देता सगळ्या योजनांचा लाभ कसा देता येईल त्यांना, असं कार्ड तयार केलं होतं. आणि त्यामध्ये 265 कुटुंबांना आम्ही जवळपास 1900 योजनांचा लाभ दिला, म्हणजे 1900 केसेस. तर ती सेम टू सेम पॅटर्न मी इथे राबवला की या कुटुंबाला जितकं काही म्हणून देता येईल. तर आम्ही 43 योजना शोधून काढू शकलोय गव्हर्नमेंटच्या, की ह्या दोन्ही पालक गमावलेल्या कुटुंबाला आपण 43 प्रकारच्या योजनांचा लाभ देऊ शकतो. आणि त्याचं एक कार्ड तयार केलं आम्ही, आणि ते सगळ्याच्या सगळ्या योजनांचा लाभ त्यांना कसा मिळेल अशा पद्धतीने आम्ही आता काम करतो आहोत. तर हे अशा पद्धतीचं थोडंसं एक्सटेंडेड मिशन वात्सल्य आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये राबवत आहोत.
आणि त्याची एक जबाबदारी पण आहे, म्हणजे ती तुम्ही आत्ता सुरू केलीत आणि मग ती 2 दिवसांनी, 3 दिवसांनी किंवा 5 महिन्यांनी सोडून दिली असं होणार नाही. पण मग सूरज सर, तुम्ही जेव्हा या कुटुंबाला भेट दिलीत, मामा मामींना, आजीला भेटलात, या 2 मुलींना भेटलात, त्यांच्याशी बोललात, तर तुम्हाला काय जाणवलं, काय परिस्थिती होती त्यांची? आणि मुळात सर या मामा मामीचं पण कौतुक केलं पाहिजे, कारण अशा कुटुंबांमधल्या लोकांनी सुद्धा त्या मुलांना स्वीकारलं नाही, तर तेव्हा हे दोघं ह्या दोघं बघतायत म्हणजे त्यांच्याकडे. सर
नाही, तुम्ही जसं मगाशी बोललात ना की ह्या 2 वर्षात मुलींच्या गर्भपाताचे वगैरे केसेस तुमच्या लक्षात आल्यात जास्त, तर माझ्या सुद्धा एक उलटी गोष्ट अशी लक्षात आली की ज्या वेळेला ह्या 50 केसेस दोन्ही पालक गमावलेल्या आमच्याकडे आल्या आणि त्याची एक कमिटी आहे माझ्या अध्यक्षतेखाली, त्यांना ते 5 लाख रुपये डिपॉझिट देण्याकरता, तर त्याच्या प्रकरण छाननी मी करत होतो की हे कुणाच्या नावाने डिपॉझिट करायचं, कारण हे तर सगळे अल्पवयीन आहेत, ह्यांच्या नावावर डिपॉझिट होत नाही, कुणाच्या तरी ज्येष्ठ व्यक्तीच्या नावावर ते करावं लागेल. मलाही आश्चर्य वाटलं की काका आणि इकडची साईड असते वडिलांची, त्या साईडने बऱ्याच मुलांना सांभाळायला नकार दिलेला आहे आणि ती मुलं मामा, मामी, मावशी, बहीण अशा माहेर साईडला गेलेली आहेत 70%. आणि मग मला ते थोडंसं खटकलं की वडील गेले म्हणून असं आपण त्या, खरं तर ती त्यांच्या आडनावाची माणसं आहेत ना, म्हणजे इकडची साईड जी आहे पॅटर्नल साईड, तिची ती प्रायमरी जबाबदारी आहे
त्यांची, खरं जास्त जबाबदारी आहे.
हा, तर ते तिकडं न जाता हे मावशी आणि त्यांची आजी वगैरे काय काय, तर आजी म्हातारे झालेले आहेत खूप, त्या बिचारे सांभाळतायत. म्हणून आमच्या डोक्यामध्ये हे आलं मग की आपण याला जास्तीची मदत देणं गरजेचं आहे. तर मी ह्या मुलींकडे गेलो, तिथे तशीच परिस्थिती होती की ते मामा आणि मामींनी खूप चांगलं, आपण म्हणतो तसं ते कौतुकास्पद आहे की त्यांना स्वतःचे पण 2 मुलं आहेत ऍक्च्युली, एक मुलगा एक मुलगी, आणि फार काही श्रीमंत वगैरे नाहीत ते, पण त्यांनी ती जबाबदारी घेतली ह्या 2 मुलींची. त्यांची आजी त्यांच्या सोबत राहते, म्हणजे ह्या मुलींची आई, आणि ती पण खूप लळा लावलेला आहे आजीचा ह्या मुलींना दोघींना. तर मला बरं वाटलं की ते मनाने असं सांभाळतायत, असं नाहीये की उगीच काहीतरी आपल्यावर आपत्ती आली वगैरे अशा टाईपमध्ये. मग त्या आजींच्या डोळ्यामध्ये अश्रू आले थोडे, तर ती मूल त्यांचे अश्रू पुसायला लागली, छोटी मुलगी. म्हणजे मला वाटलं की हे बॉन्डिंग कुठे बघायला नाही मिळणार असं, तर आपण त्यांना मदत करणं अजून जास्त गरजेचं आहे.
पण मग जेव्हा अशा प्रकारचा अप्रोच तुमचा राहिला या पालक गमावलेल्या सगळ्यांकडे बघण्याचा, आणि ही योजना किंवा ही कल्पना तुम्ही तुमच्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयात मांडली असेल, तुमच्या अधिकाऱ्यांशी काही संवाद साधला असेल त्याविषयी, तर त्यांच्या तेव्हाच्या प्रतिक्रिया काय होत्या? म्हणजे आधीच्या?
नाही, त्यांची खूप छान प्रतिक्रिया होती. कारण आम्ही काय करत होतो, आम्ही ह्या विषयाचं खूप दिवसापासून पाठपुरावा करतोय, जवळजवळ गेल्या 6 महिन्यापासून. आणि आम्हाला जास्तीत जास्त म्हणजे मनाला वाईट वाटेल असंच प्रवास आहे ह्या सगळ्या विषयाचा. म्हणजे पहिल्यांदा असं वाटलं की कोविड आपण चांगला हाताळला, मग आम्ही थोडं अशा एका मूडमध्ये होतो की बाबा चला चांगला हाताळला, आपलं कौतुक झालं वगैरे. मग नंतर काही काही व्यावसायिक नुकसान झाल्याची खूप उदाहरणं आमच्यासमोर आली की काही लोक, जसं मी आज दुकान सुरू केलं आणि दुसऱ्या दिवशी लॉकडाऊन लागला आणि वर्षभर माझा माल तसाच राहिला आणि पूर्ण उद्ध्वस्त झालो, अशी निगेटिव्ह साईड आमच्यासमोर हळूहळू यायला लागली. तसतसे आमच्यातले अधिकारी बाजूला राहून एक व्यक्ती म्हणून आम्ही डिस्टर्ब व्हायला लागलो सगळे. कारण काय होतं, ज्यांना ह्या गोष्टी माहितीच नाहीत ना त्यांना त्याचं गांभीर्य पण काही वाटत नाही की जगात अनेक वाईट घटना घडत असतात. तर कुठं अफगाणिस्तानात काय चाललंय, युक्रेनला काय चाललंय, आपल्याला त्याचं काही देणं घेणं नसतं. पण आपल्या डोळ्यासमोर जेव्हा काही प्रसंग येतात मग आपण ते पद वगैरे हे बाजूला राहतं आणि आपल्याला वाटतं की आपण काय करू शकतो. तर अशा भावनेत हळूहळू आमचे अधिकारी यायला लागले की आपण काय करू शकतो आता, हे ऑफिस तर ठीक आहे, हे डिपॉझिट 1100 रुपये वगैरे. आणि काहींनी स्वतःहून मदत करायला पण सुरुवात केली. जसं मला आपण म्हणालात ना की 2 वर्षात काही कुप्रवृत्ती पण दिसल्या, पण काही अत्यंत चांगल्या प्रवृत्ती पण दिसल्या. म्हणजे जेव्हा ते मजूर पायी चालत निघाले होते त्यांच्या गावी, तेव्हा मला जवळपास 10 लाख जेवणं आम्ही फुकट दिलीत त्यांना. मला काही लोकांनी अक्षरशः स्वतःच्या घरी स्वयंपाक करून डबे पाठवलेले त्यावेळेला की आम्हाला एक 100 डबे द्यायचे, कुणाला देऊ? मग मी त्यांना सांगायचो यांना द्या, त्यांना द्या. तर दोन्ही गोष्टी आपल्याला दिसतात, चांगल्या वाईट आम्ही तर ह्या सगळ्या मंथनामध्ये आम्ही तर मध्ये होतो, सेंट्रल पॉईंटला होतो अगदी.
बघायला मिळाल्या.
मग आम्ही ते डोळ्यांनी पाहिलं की काय भयंकर परिस्थिती आहे वगैरे. मग आमचे सगळे अधिकारी अगदी खूप प्रेरित होते, खूप तयार होते. ते ऑलरेडी पण काही ना काही मदत कुणाला ना कुणाला करतच होते. उलट आम्हाला एक चांगलं एक हे मिळालं आता, म्हणजे पर्पज मिळालं काहीतरी आमच्या प्रयत्नांना, असं मला भावना आहे माझी, की मला स्पष्ट झालं की काय करायचं नेमकं ते.
आणि मग आता या दोन मुलींच्या घरी जाऊन आल्यानंतर आणि त्यांचं पालकत्व तुम्ही स्वतः घेतल्यानंतर तुमच्या अधिकारी मित्रमंडळी यांच्या प्रतिक्रिया किंवा त्यांचा रिस्पॉन्स काय आहे?
नाही, खूप छान आहे रिस्पॉन्स त्यांचा. ते म्हणजे मी तुम्हाला 2-3 उदाहरण देतो.
खूप छान आहे रिस्पॉन्स. ते म्हणजे मी तुम्हाला
आमचे 3-4 तहसीलदार
Success story.
2-3 उदाहरण देतो.
त्याच्या
हां.
आमचे 3-4 तहसीलदार त्याच्या कुटुंबियांकडे गेले आणि त्यांनी पण सेम टू सेम आम्ही काय केलंय, फक्त आपण जायचं आणि एखादे पैसे वगैरे देऊन यायचे आणि पालकत्व झालं असं म्हणायचं, असं नाहीये आमच्या मनामध्ये.
कुटुंबियांकडे गेले आणि त्यांनी पण सेम टू सेम आम्ही काय केलंय, फक्त आपण जायचं आणि एखादे पैसे वगैरे देऊन यायचे आणि पालकत्व झालं असं म्हणायचं, असं नाहीये आमच्या मनामध्ये. आम्ही त्याचे 4-5 व्हर्टिकल्स
हं.
आम्ही त्याचे 4-5 व्हर्टिकल्स तयार केले.
तयार केलेत. पहिलं तर असं आहे की जे जे काही शासकीय मदत आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं.
पहिलं तर असं आहे की जे जे काही शासकीय मदत आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं.
हं.
जसं आता काल मी त्या मुलांकडे गेलो तर 5 लाखाचं डिपॉझिट त्यांना मिळालेले आहे दोघींना.
जसं आता काल मी त्या मुलांकडे गेलो तर 5 लाखाचं डिपॉझिट त्यांना मिळालेले आहे दोघींना.
बरं.
1100 रुपयाचं त्यांचं बिल ट्रेजरीकडे गेलेलं आहे,
1100 रुपयाचं त्यांचं बिल गेलेलं आहे,
हं.
ते त्यांना पुढच्या महिन्यापासून सुरू होईल.
ते पुढे सुरू होईल.
हं.
त्यांच्या मी जसं सांगितलं हे मामांकडे आहेत, त्यांच्या वडिलांची प्रॉपर्टी सिन्नरला आहे, त्या प्रॉपर्टीवरती नाव कुणाचंच लागलेलं नव्हतं, ते मरण पावले होते तरी.
त्यांच्या मी जसं सांगितलं, हे मामांकडे आहेत, त्यांच्या वडिलांची प्रॉपर्टी सिन्नरला आहे, त्या प्रॉपर्टीवरती नाव कुणाचंच लागलेलं नव्हतं, ते मरण पावले होते तरी.
तर मी तिथून तहसीलदार सिन्नरला फोन केला, हे पेपर्स पाठवले आणि मला आनंद होतो सांगायला की आज त्यांचं नाव सातबारा उतार्यावरती लागले दोन्ही मुलींचं.
तहसीलदार सिन्नरला फोन केला, हे पेपर्स पाठवले आणि मला आनंद होतो सांगायला की आज त्यांचं नाव सातबारा उतार्यावरती लागले दोन्ही मुली.
आणि मी तो सातबारा उतारा
वाह!
आणि मी तो सातबारा उतारा त्यांना व्हॉट्सअप केला त्यांच्या मामांना.
त्यांना व्हॉट्सअप केला त्यांच्या मामांना. एका दिवसात 24 तासात आम्ही हे
एका दिवसात 24
हं.
करू शकलोय.
तासात आम्ही हे करू शकतो.
आणि माझी
हं.
आणि माझी अपेक्षाच ही आहे की आम्ही पालकांच्या जागी आहोत तुमच्या पालकांपेक्षा सुद्धा आम्ही खूप पॉवरफुल आहोत.
अपेक्षाच ही आहे की आम्ही तुमच्या पालकांच्या जागी आहोत आणि तुमच्या पालकांपेक्षा सुद्धा आम्ही खूप पॉवरफुल आहोत. त्यामुळं आम्ही तर तुमचे सगळेच प्रश्न सोडवू शकतो जे कदाचित त्यांच्या पालकांना पण सोडवता आले नसते.
त्यामुळं आम्ही तर तुमचे सगळेच प्रश्न सोडवू शकतो जे कदाचित त्यांच्या पालकांना पण सोडवता आले नसते.
हे
हं, हं.
हे जो आमचा शासकीय प्रभाव आहे ना, तो त्या गरजवंतांपर्यंत
जो आमचा शासकीय प्रभाव आहे ना, तो त्या गरजवंतांपर्यंत पोहोचवणं
अगदी,
पोहोचवणं
अशा
अगदी.
अशा खरं आमची जिद्द आहे.
खरं आमची जिद्द आहे. मग आमचे
हं.
मग आमचे तहसीलदार पण काल जाऊन आले आपापल्या दिलेल्या जबाबदारीच्या मुलींकडे.
तहसीलदार पण काल जाऊन आले आपापल्या दिलेल्या जबाबदारीच्या मुला-मुलींकडे. एका तहसीलदारांनी एका इंटरनॅशनल स्कूलमध्ये 6वीत शिकणारी मुलगी आहे, तिची फी पूर्ण माफ केली आहे त्या स्कूलने 12वी पर्यंतची.
एका तहसीलदारांनी एका इंटरनॅशनल स्कूलमध्ये 6वीत शिकणारी मुलगी आहे, तिची पूर्ण माफ केली आहे त्या स्कूलने 12वी पर्यंत.
त्या स्कूलने त्यांना
त्या
वाह!
कमिटमेंट दिली.
स्कूलने त्यांना कमिटमेंट दिली.
हो, नंतर एक MPSCची
हं.
हो, तर एक MPSCची अभ्यास करणारी एक मुलगी आहे, तिला पुस्तकांचा सेट एका तहसीलदारने भेट दिला, तिला एका स्टडी रूम मध्ये ऍडमिशन घेऊन दिली.
अभ्यास करणारी एक मुलगी आहे, तिला पुस्तकांचा सेट एका तहसीलदारने भेट दिला, तिला एका स्टडी रूममध्ये ऍडमिशन घेऊन दिली. असं प्रत्येकाने काही ना काही ना पाऊल उचललंय
असं प्रत्येकाने काही ना काही ना पाऊल उचललंय
उचललंय.
आणि खूप चांगला
हं.
आणि खूप चांगला सपोर्ट त्यांना होईल.
सपोर्ट त्यांना होईल. म्हणजे खरंच जे पालक आपल्या
नक्की. म्हणजे या सगळ्या
जे पालक आपल्या
पालक
शासकीय योजनांचा लाभ तर तुम्ही करून देताच आहात, पण त्याच्या व्यतिरिक्त माणूस म्हणून सुद्धा तुमच्यापैकी प्रत्येकाने स्वतःहून काही मदत केली आहे. सर, जसं बोलताना तुम्ही म्हणालात की नाशिकमध्ये 40हून अधिक मुलं अशी तुम्ही आयडेंटिफाय केली आहेत.
येस.
मग त्या प्रत्येकासाठीचा निधी, दर महिन्याचा त्यांचा खर्च, हे सगळं बघता हेच महत्त्वाचं असतं की किती काळ हे सस्टेन होणार, तर त्यासाठीचं काही नियोजन आहे?
हो. मला एक सांगायला आनंद असा होतो की केवळ स्वतःच्या पैशातून हे करणं असं काय आम्ही त्याचं स्वरूप ठेवलेलं नाही.
मला एक सांगायला आनंद असा होतो की केवळ स्वतःच्या पैशातून हे करणं असं काय आम्ही त्याचं स्वरूप ठेवलेलं नाही.
कारण व्यक्तिगत मदतीपेक्षा सुद्धा शासनाच्या जवळपास 40 ते 45 स्कीम्स आहेत वेगळ्या वेगळ्या.
कारण व्यक्तिगत मदतीपेक्षा सुद्धा शासनाच्या जवळपास 40 ते 45 स्कीम्स आहेत वेगळ्या वेगळ्या.
हं.
स्कॉलरशिपच्या स्कीम्स आहेत, स्किल डेव्हलपमेंटच्या स्कीम्स आहेत, ऍडमिशनच्या स्कीम्स आहेत, वैद्यकीय उपाययोजना महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे.
स्कॉलरशिपच्या स्कीम्स आहेत, स्किल डेव्हलपमेंटच्या स्कीम्स आहेत, ऍडमिशनच्या स्कीम्स आहेत, वैद्यकीय उपाययोजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे.
तर
हं.
तर आपल्याला ह्या 40 योजना जर आपण योग्य प्रकारे या कुटुंबापर्यंत पोहोचवल्या तर बरचसं त्यांचं काम यातूनच होणार आहे.
आपल्याला ह्या जवळजवळ 40 योजना जर आपण योग्य प्रकारे ह्या कुटुंबापर्यंत पोहोचवल्या तर बरचसं त्यांचं काम यातनंच होणार आहे.
हो.
जे की आता तुम्हाला सांगेल मी की बऱ्याच कुटुंबांना माहिती पण नाहीये आणि तो लाभ घेण्याकरता जी कागदपत्र लागतात ती मिळवताना सुद्धा बऱ्यापैकी ससेहोलपट होते.
जे की आता तुम्हाला सांगेल मी की बऱ्याच कुटुंबांना माहिती पण नाहीये आणि तो लाभ घेण्याकरता जी कागदपत्र लागतात ती मिळवताना सुद्धा बऱ्यापैकी ससेहोलपट होते.
तर ते सगळं टळेल.
तर ते सगळं टळेल.
हे करायचं आणि त्याच्या व्यतिरिक्त मग कुठं गॅप राहिला थोडाफार तर तो आपण स्वतः भरायचा, असं ह्या योजनेचं स्वरूप आहे. त्यामुळे हे निश्चितपणे शाश्वत टिकेल. आता उदाहरण द्यायचं झालं तर मी काल ज्या मुलींना भेटलो त्यातल्या एका मुलीला थोडासा हर्नियाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी सहज IMA लोकांशी संपर्क केला तर ते म्हणाले आम्ही संपूर्ण उपचार फ्री करायला तयार आहोत. आपण जसं असतो ना तसे लोक आपल्या भोवती जमा होतात. म्हणजे मला इतका सपोर्ट मिळतोय आता की ते मी तो अनुभव कोविडच्या काळात पण घेतला की मला शेवटी डेप्युटी कलेक्टर नेमावा लागला होता, मदत सगळी म्हणजे घेणे देणे आणि ते सगळं मॅनेज करायला इतकं प्रचंड आमचं नियोजन हॉल भरून गेला होता मदतीने. तर असे ते कारवा आहे असं म्हणतो आपण, तसं होणार आहे. अनेक लोक जुळणार. महिला काही सांगितलं की आमची शिक्षण संस्था आहे, आम्ही त्या मुलांना आमच्या शाळेत देतो, तर ते शाश्वत नक्की राहील. उलट ते स्वतःच्या पैशावर आधारित केलं असतं तर कदाचित शाश्वत नसतं राहिलं, पण आपण सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करून त्याचं मेंटरिंग करणार आहोत म्हणून ते जास्त शाश्वत होईल.
सर, एकच शेवटचा प्रश्न फक्त विचारते. बाबा म्हणजे कठोर, आई म्हणजे मृदू, तर अशा वेळेला एका मुलीचं बाबा पण तुम्ही बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे, आणि आता या दोन मुलींचं बाबा पण, आणि बाबा या शब्दामध्येच ती मजा आहे जी तुम्ही अनुभवली असेल, तर या भावनेतून तुम्ही कसं बघता म्हणजे, आणि सगळ्यांना काय सांगाल? म्हणजे अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी मुलं असणार आहेत आणि मुलीचं बाबा होणं हे फार जिकरीचं असतं.
नाही, मला वाटतं खूप आनंददायी असतं. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, more the risk more the dividend. तुम्ही म्हणतात जिकरीचं आहे, तर त्या जिकरीत आनंद पण खूप आहे. माझी मुलगी म्हणजे माझ्या आयुष्यातला एक खूप मोठा एक आनंदाचा स्रोत आहे. आणि माझ्या टेबलवरती तिच्या जन्माच्या दिवसापासून ते आतापर्यंत प्रत्येक वर्षी तिच्या वाढदिवसाचा मी फोटो काढतो आणि तो फोटो माझ्या टेबलवरती तिच्या पहिल्या वाढदिवसापासून ते आतापर्यंत आहे. तिचे 20च्या 20 फोटोग्राफ्स माझ्याकडे आहेत आणि मी ऑफिसमध्ये काम करत असताना जेव्हा कधी तिच्या फोटोकडे लक्ष जातं, माझं एक मी वेगळ्या भावनेने माझ्या कामाकडे बघायला लागतो. माझे कॉन्स्टंट रिचार्ज आहे माझं, मी तिला म्हणतो वायफाय रिचार्ज आहे माझं. तर त्यामुळं मला नाही वाटत काही रिस्क, पण उलट मुलींच्या बाबतीत असं होतं की आपल्याला एक आनंद वेगळा मिळतो. कदाचित एक पॉईंट नंतर मुलं स्पर्धक होतात, पण मुली मात्र तशा आहेत तशा राहतात. त्यामुळे मला असं वाटत नाही काही जबाबदारी अशी फार
कठीण असते.
नाही, असं
मुली आणि मुलगी आणि वडिलांचं नातंच वेगळं असतं असं म्हणतात. आणि तुम्ही या दोन मुलींची जबाबदारी स्वीकारून किती मोठा आदर्श तुमच्या आजूबाजूच्या समोर किंवा महाराष्ट्रासमोर घालून दिलाय सर. खरं तर जेव्हा आपण खूप मोठे व्हायला लागतो तेव्हा कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी आपल्या नजरेतून दुर्लक्षित होतात, पण ते तुम्ही सोडलं नाहीये सर. आणि हेच खरं तर तुमचं इतकं कौतुक होतंय नाशिकमधून किंवा महाराष्ट्रातून, त्याचं गमक आहे सर. या सगळ्या बोलण्याचा, संवादाचा उद्देश इतकाच होता की सगळ्यांपर्यंत तुमचा हा संवाद पोचेल, महाराष्ट्रापर्यंत तुमचा हा संवाद पोचेल आणि जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे कोणी लहान मुलं असतील ज्यांचं पालकत्व स्वीकारण्याची गरज आहे, तर कोणीतरी खारीचा वाटा पुढे येऊन घेईल. सर, खूप thank you, तुम्ही News 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.
मला या निमित्ताने एक आव्हान करायचं आहे थोडं एक मिनिटामध्ये, की खरं तर अशी मुलं फार जास्त नाही आहेत म्हणजे ज्यांनी दोन्ही पालक गमावलेत. म्हणजे तो आकडा महाराष्ट्राचा जरी बघितला ना तर फार मोठा नाहीये. तर ज्या काही संस्था वगैरे असतील त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी सुद्धा एक हेरंब कुलकर्णी म्हणून आहेत, ते फार चांगलं काम करतायत या क्षेत्रामध्ये, विधवांच्या वगैरे बाबतीत. तो पण एक मोठा प्रश्न आहे. आम्ही बालकांचा प्रश्न हातात घेतलाय, पण खूप अल्पवयामध्ये काही महिला अगदी लग्न झाल्यानंतर विधवा झाल्या, त्यांना काहीच माहिती नाहीये, त्यांच्याकडे कुठला स्किल सेट नाहीये, खूप हार्डशिप त्या आता मध्ये आहेत. तर संस्थांना सुद्धा विनंती आहे की बाकी काम आपण करावं, पण ह्या दोन घटकांकडे काही दिवस ते लोक पायावर उभे राहीपर्यंत किंवा एक 2-5 वर्ष तरी थोडं लक्ष द्यावं सर्वांनी, असं आव्हान आहे.
त्यांच्याकडे अधिक लक्ष द्यायला हवं. हो, हेरंब कुलकर्णींशी आमचा सविस्तर संवाद झाला News 18 लोकमतच्या माध्यमातून आणि त्यांनी तो जे प्रश्न हाताळत आहेत तो पण आम्ही लावून धरतो आहोत. म्हणजे आमच्या माध्यमातून थोडा तरी एक अवेअरनेस आपण निर्माण करू शकलो तर. आणि सर, पुन्हा एकदा खूप खूप आभार बोलल्याबद्दल.
Yes, thank you so much. Thank you.
Thank you.